नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक चांगलीच रंगदार होणार आहे आणि तेही महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यातील मतदान असो की दुसऱ्या टप्प्यातील मतदान असो, यासाठी जाहीर झालेल्या काही महिला उमेदवार कोण आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला बघा, सुप्रिया सुळे, शरद पवार गट, बारामती. सुनेत्रा पवार, अजित पवार गट, बारामती. पंकजा मुंडे, भाजप, बीड. रक्षा खडसे, भाजप, रावेर. डॉक्टर हिना गावित, भाजप, नंदुरबार. स्मिता वाघ, भाजप, जळगाव. डॉक्टर भारती पवार, भाजप, दिंडोरी. प्रणिती शिंदे, काँग्रेस, सोलापूर. प्रतिभा धानोरकर, काँग्रेस, चंद्रपूर. राजश्री पाटील, शिवसेना, यवतमाळ वाशिम. वैशाली दरेकर, उद्धव सेना, कल्याण. भारती कांबडी, उद्धव सेना, पालघर. अर्चना पाटील, अजित पवार गट, उस्मानाबाद. ह्या काही महिलांना लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर राज्यातील निवडणुकीत सध्याच्या ह्या प्रमुख महिला उमेदवार आपल्याला अ, दिसतील. शेतकरी मित्रांनो, अशीच ताजी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा, हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.